हा वेळ आपला दोन तास, तीन तास, चार तास जाऊ शकता. किती वेळ चालली दोन चार तास पाच जाऊ शकता, पण ज्या घरात जो व्यक्ती गेलाय तो परत येऊ शकत नाही ना.
बरोबर.
हे तुम्ही करताय ते योग्यच करताय.
म्हणजे फार कठीण काम आहे ना. आज आम्ही सात वाजल्यापासून बसमध्ये इथं अडकलोय, पण असं आम्हाला वाटत पण नाही की आम्हाला त्रास होतोय आणि आम्ही काहीतरी ऍक्शन घ्यावी.
घटना जेव्हा कळली आम्हाला.
जे होतंय त्याला न्याय न्याय योग्य मिळालाच पाहिजे.
नाही, त्यांनी जी भूमिका घेतली आहे ती एकदमच योग्य आहे, त्यात काही दुमत नाही. आणि जे होत आहे ते चांगल्यासाठीच होत आहे. यात लवकरात लवकर सरकारने काहीतरी डिसिजन घ्यावा.
जनतेला त्रास देण्याची नाही ना. आता बावन्न बळी म्हणलं, छप्पन्न म्हणलं, मग काहीतरी तोडगा निघाला पाहिजे.
छप्पन.
हा.
बोल बाळा.
काही कोणी बोलणार बोल बाबा.
सरकारने योग्य निर्णय घेतला पाहिजे. जे बळी जातात ते थांबवले पाहिजे.
बोला ताई.
घ्यायला पाहिजे action सरकारने.
हा? ताई, तुमचं काय मत आहे? ताई, तुमचं काय मत आहे? बोल बाळा. पण किती दिवसात आता हे?
आता लगेच झालं पाहिजे.
लगेच, हा.
बोल दीदी, बोल, तू बोल थोडीशी.
लगेच झालं पाहिजे. प्रत्येकाची फॅमिली झाला तरी.
आज तो गेला, उद्या आपल्या जाऊ शकतो.
हो.